खास विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या आग्रहास्तव आम्ही हा व्हिडिओ कम्प्लिटली डी फार्मसी आणि बी फार्मसीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी बनवत आहोत. महाराष्ट्रामधील जेवढे जिल्हे आहेत, म्हणजे जवळपास नियर अबाउट 36 डिस्ट्रिक्ट्स महाराष्ट्रामध्ये आहेत आणि 36 डिस्ट्रिक्ट्स मिळून जवळपास 350 फार्मसीचे कॉलेजेस या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि या पडताळणी करताना कोणते टॉप कॉलेजेस आहेत, ज्या ठिकाणी प्रॅक्टिकल लेक्चर्स, इंडस्ट्रियल व्हिजिट्स आणि प्रॉपर लॅबोरेटरी इन्स्ट्रुमेंट्स आहेत, अशा कॉलेजेसमध्येच आम्ही फक्त काम करतो, जेणेकरून फार्मसीचा जो काही दर्जा आहे तो उंचावला गेला पाहिजे, हीच प्रामुख्याने आपलं ध्येय आहे. कारण मी स्वतः फार्मसीचा विद्यार्थी असल्यामुळे मला फार्मसीबद्दल जाण आहे, त्यामुळे आपण नक्कीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कंप्लीट काउन्सिलिंग संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी व पालक मित्रांनो, DESERVING ADMISSION मार्फत आम्ही मागील जवळपास 6 ते 7 वर्षापासून मेडिकल, त्याचबरोबर इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चर, MBBS, BMS, BDS Karnataka, Madhya Pradesh, Bhopal अशा भरपूर असंख्य स्टेटमध्ये आम्ही प्रवेश देतो. त्याचबरोबर डी फार्मसी आणि बी फार्मसी फिजिओथेरपीसाठी सुद्धा कर्नाटकामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतो. परंतु या वर्षीचा जो काही आपण कल बघत आहोतच, बरेचपैकी डी फार्मसी आणि बी फार्मसीसाठी रश आहे. तर अशा वेळेस आपल्याला आपल्या कमी स्कोअरवरती किंवा आपल्याला ॲव्हरेज स्कोअरवरती 80, 85, 90पर्यंतच्या स्कोअरवरती किंवा 50 पर्सेंटाईल बिलो ऑर अबोव या स्कोअरवरती तुम्हाला कुठे ॲडमिशन मिळेल आणि टॉप कॉलेज कसं मिळेल, त्याचबरोबर आम्हाला फीसमध्ये सवलत मिळेल का, मुलींसाठी फीसच्या काय नियमवाटी आहेत, त्याचबरोबर SC STचा प्रवर्ग असेल, VJNTचा प्रवर्ग असेल, SEBCचा प्रवर्ग असेल, SEBCचा असेल, SBCचा असेल, या सर्व डिटेल इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला काउन्सिलिंगमार्फत देणार आहोत. त्याचबरोबर ज्या स्कोअरवर तुमचा फायदा होईल आणि तुम्हाला टॉप कॉलेज मिळेल, जे तुम्ही अनएक्सपेक्टेड गोष्टी होत्या, तुम्हाला असं कधी वाटलंही नसेल की आपल्याला हे कॉलेज मिळेल, ते कॉलेज आम्ही तुम्हाला आमच्या काउन्सिलिंगच्या मार्फत देणार आहोत. काउन्सिलिंगची फीस आमची एकदम कमी फीस आहे. मी स्क्रीनवरती तुम्हाला एक 4 ते 5 नंबर शेअर करतो. बेसिकली मी स्क्रीनवर तुम्हाला 2 ते नंबरच शेअर करेल, बाकी जे नंबर्स आहेत ते तुम्ही आमच्या WhatsApp ग्रुपमधनं जॉईन घेऊन घ्या. आम्ही WhatsApp group हा एकदम फ्री ऑफ कॉस्टमध्ये सर्व विद्यार्थी व पालकांना प्रोव्हाइड करतो आहे, जेणेकरून लेटेस्ट अपडेट्स तुम्हाला मिळतील. ॲडमिशनच्याच नव्हे तर फार्मसीच्या क्षेत्रामधील लेटेस्ट अपडेट्स आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. डी फार्मची एक्झिट एक्झाम असेल, एम फार्म रिलेटेड क्वायरीज असतील, जे काही तुमचा डी बाटू, तुमची कोणतीही युनिव्हर्सिटी असू द्या, त्याबद्दलसुद्धा आम्ही संपूर्ण तुम्हाला थ्रू आउट the तुमचा कोर्स आम्ही हेल्प करू. आणि जे आमच्याकडे काउन्सिलिंगसाठी विद्यार्थी आहेत त्यांना तर आम्ही कंप्लीट डिग्री आणि डिप्लोमा होईपर्यंत आमच्याकडनं जेवढी मदत करता येईल तेवढी सर्व विद्यार्थी व पालकांना नक्की करू. सध्याला काउन्सिलिंगची फीस ही अत्यंत कमी आहे. तुम्ही कॉल करा, आमच्या सर्व काउन्सिलरसोबत एकदा टॉक करून घ्या. व्यवस्थितपणे टॉक केल्याच्यानंतर तुमचंही काम मार्गी लागेल आणि तुम्हालाही एक समजूत पडेल की आपल्या स्कोअरवरती कुठे ॲडमिशन मिळेल आणि काउन्सिलिंग बेनिफिट्स किती आहेत. तुम्ही जॉईन केल्याच्या नंतरच तुमच्या हे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात येतील. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
जर व्हिडिओ आवडत असेल तर, आणि नाही केलं तरी काही अडचण नाही. आणि तुम्हाला जर माहिती थोडीफार जरी चांगली वाटत असेल तर नक्की आपल्या तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, हेच सांगेल. आणि जे विद्यार्थी छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, नाशिक आणि नागपूर या 5 मेजर डिस्ट्रिक्ट्समध्ये डिप्लोमा किंवा डिग्री करण्यासाठी इच्छुक आहेत आणि टॉप कॉलेज पाहिजे, तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी आमच्यासोबत जॉईन व्हा. तुम्हाला जे कॉलेज पाहिजे ते कॉलेज मिळवून देऊ, त्यामध्ये काहीच शंका नाही. आणि विशेष म्हणजे आम्ही अलॉटमेंट देऊ, त्याशिवाय तुम्ही आम्हाला कोणताही एकही रुपया द्यायचा नाही आहे. After the admission, after the allotment आम्ही तुमचं पेमेंट घेऊ, त्यामुळे निश्चिंत राहा आणि टॉप आणि जेन्युइन कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्या. मी तुम्हाला हेच सांगेल. आणि फार्मसीचा दर्जा उंचवावा, कारण ही जी फार्मसी फील्ड आहे खूप मोठी फील्ड आहे. विद्यार्थी व पालक मित्रांनो, या फार्मसी फील्डमध्ये लिमिटेशन्स नाही आहेत, त्यामुळे तुम्ही काहीच काळजी न करता डिझर्विंग ॲडमिशनसोबत जॉईन व्हा आणि तुमचे प्रवेशासाठी तुमचे करिअर बदलू नका. मेडिकल, फार्मसी, फिजिओथेरपी, नर्सिंग आणि इंजिनिअरिंगमध्ये आपण बेसिकली काम करतो. या सर्व गोष्टींची तुम्हालासुद्धा जाणीव असली पाहिजे. आणि जे विद्यार्थी ऑफलाईन काउन्सिलिंगसाठी इच्छुक आहेत, नक्कीच तुम्हाला आमचे सर्व जे काही हेल्पलाईन नंबर्स आहेत त्या ऑफिस ॲड्रेस वगैरे सर्व गोष्टी कळवतील. नक्कीच तुम्ही आमच्या ऑफिसेसला व्हिजिट करून तुमची सीट जी आहे ती बुक करू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये पुनश्च एकदा भेटूया. तोपर्यंत तुमचा मी नमस्कार घेतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.